नमस्कार, मी गजानन कदम दैनिक चालू वार्तामध्ये आपलं स्वागत करतो. मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटिल यांचा सोलापुर दौरा. सोलापुर ते बेगमपूर मनोज जरांगे पाटिल यांची शांततापूर्वक रॅली. मोठ्या प्रमाणात फोर व्हीलर तसेच टू व्हीलर यांचा समावेश रॅलीमध्ये दिसून येतोय. असंख्य गाड्यामुळे संपूर्ण बेगमपूर येथील रस्ता जाम झालेला दिसून येतोय. सर्व गाड्यावर भगवे झेंडे लावण्यात आलेले आहेत. सोलापूरचे अंतर अजून 60 किलोमीटर असताना तरी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी येथे पाहायला मिळते. या रॅलीमध्ये असंख्य लोकांचा समावेश आहे. तसेच यामध्ये तरुणांचा आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाचा समावेश दिसून येतोय आणि मोठ्या उत्साहाने सोलापूरच्या दिशेने मनोज जरांगे पाटिल यांच्यासोबत रॅली चाललेली आहे. रॅलीमध्ये आपल्याला मोठे मोठे टेम्पो दिसून येत आहेत व त्या टेम्पोवरती भोंगे वगैरे लावण्यात आलेले आहेत आणि त्या भोंग्याद्वारे मनोज जरांगे पाटिल यांचा मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जात आहे आणि या जल्लोषामध्ये सर्व रॅली सोलापूरच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि रॅलीमध्ये असंख्य गाड्यांचा समावेश आहे. तसेच असंख्य लोक देखील या रॅलीमध्ये समाविष्ट आहेत व सर्व रॅली शिस्तीमध्ये सोलापूरच्या दिशेने वाटचाल करत आहे. धन्यवाद. अशाच लाईव्ह घडामोडी पाहण्यासाठी दैनिक चालू वार्ता फेसबुक चॅनलला फॉलो करा.